Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
मिरा बेरड यांचा कर्तृत्ववान नारी शक्ती पुरस्काराने गौरव. बचत गटाच्या गृह उद्योगातून उभारला व्यवसाय. बचत गटाच्या गृह उद्योग व्यवसायातून आत्मनिर्भर होऊन इतर महिलांना सक्षम करण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या मीरा बाळासाहेब बेरड यांना कर्तृत्ववान नारी शक्तीच्या पुरस्काराने गौरविण्यात आले. उमेद अभियानाअंतर्गत बेरड यांनी गृह उद्योगाच्या माध्यमातून यशस्वीपणे स्वतःचा व्यवसाय उभा करून अनेक महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला. तर त्यांच्या कार्याची दखल घेण्यात आली असून शेंडी बायपास, तालुका नगर येथे नुकतेच पार पडलेल्या कर्तृत्ववान महिलांचा सन्मान आणि सांस्कृतिक महोत्सवात बेरड यांना पाहुण्यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. मिरा बेरड या दरेवाडी, तालुका नगर येथे स्वामी समर्थ स्वयंसहाय्यता समूह गृह उद्योग चालवितात. गृह उद्योगातून त्यांनी अमृत फ्रुट्स ब्रँड निर्माण केला असून त्याच्या त्या संचालिका आहेत. गेल्या 5 वर्षांपासून गृह उद्योगाच्या माध्यमातून त्या अनेक महिलांना रोजगार उपलब्ध करून देत आहेत. त्यांचे आवळा चटणी, लोणचे, आवळा गुलाबजाम आदी विविध घरगुती उत्पादनांना महाराष्ट्रासह इतर राज्यात देखील मागणी आहे. त्या आपल्या उद्योगाबरोबरच इतर गृह उद्योग चालविणाऱ्या महिलांना मार्गदर्शन करून प्रोत्साहन देत आहेत. उमेद अभियानाच्या मार्गदर्शनाखाली बेरड यांच्या गृह उद्योगाला चालना मिळाली आहे. त्यांच्या बचत गटाला उमेदच्या माध्यमातून शासकीय योजनांचा लाभ मिळवून देऊन महिलांना पॅकिंग, मार्केटिंग, ब्रँडिंगचे ज्ञान दिले जात आहेत. हा पुरस्कार दिल्याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहेत. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
नमस्कार, मी सौ मीरा बाळासाहेब बेरड. माझ्या गावाचं नाव आहे दरेवाडी आणि बचत गटाचं नाव आहे स्वामी समर्थ स्वयंसहायता समूह. माझ्या गटाच्या मार्फत मी उमेद अभियानामार्फत बरेचसे प्रोडक्ट बनवते. माझा अमृत फूड प्रोडक्ट्स नावाचा गृहोद्योग आहे आणि या गृहोद्योगामध्ये मी वेगवेगळे प्रोडक्ट बनवते, जसे आवळाचे प्रोडक्ट आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे आहेत, 6 ते 7 प्रकारच्या चटण्या असतात, असं वेगवेगळे प्रोडक्ट बनवते आणि त्याचं बचत गटामार्फत किंवा बाहेर बी एक्झिबिशन वगैरे असतात किंवा गटाचे मोठमोठे एक्झिबिशन असतात मुंबईला, पुण्याला वगैरे, किंवा आपल्या इथं साई ज्योतीचे स्टॉल्स वगैरे असतात, इथे भाग घेते आणि स्टॉल लावत असते, त्यामार्फत आपली विक्री होते. आणि 5-6 वर्षापासून मी हा उद्योग, गृहोद्योग सुरू केला आहे. तेव्हापासून मस्त रिस्पॉन्स आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने सेल पण होतो, महिलांना रोजगार निर्मिती होते. आता सध्या माझ्याकडे 3 लेडीज आहेत ज्यांना रोजगार मिळाला आहे आणि बरेचशा बचत गटांना वगैरे मी मार्गदर्शन करत असते या उद्योगामार्फत. त्यानुसार बऱ्याच महिलांनी उद्योग सुरू करून स्वतःच्या पायावर उभे राहण्याचा प्रयत्न देखील केला आहे.
आमचे बचत गटाचे मुख्य गट प्रमुख सर आहेत, त्यांचं नाव आहे सोमनाथ जगताप सर म्हणून आणि मोहिते सर म्हणून एक आहेत, वैभव मोहिते. आमच्या गटाच्या CRP आहेत सुनंदाताई करांडे, यांचे वेळोवेळी मार्गदर्शन मिळते आम्हाला. गटात भरपूर योजना असतात, शासनाच्या योजना असतात ज्या आमच्यापर्यंत खेड्यापाड्यात पोहोचत नाहीत, त्या आमचे सर वगैरे गटामार्फत आम्हाला त्या योजनांचा लाभ मिळवून देतात. त्यानुसार आम्हाला प्रोत्साहन देखील मिळतं आणि त्याच्यात रोजगार उद्योगधंदा वाढवण्यासाठी बचतही होते आणि कर्ज लोन वगैरे मिळतात. त्यानुसार आम्ही मोठमोठे उद्योग बऱ्याच जणांनी सुरू केलेत आमच्या गावामध्ये. बरेच बचत गट आहेत, त्यातून माझ्या बचत गटात 11 महिला होत आम्ही सगळ्याजणी आणि 11 महिलांनी वेगवेगळे उद्योग सुरू केले. जसे मी आता हे सगळे बनवते प्रोडक्ट, अजून एक जण आहे ज्यात धूप कप वगैरे बनवतात, त्यांच्याजवळ ते मशीन्स वगैरे आहेत आणि अजून एक दोन जणी आहेत जे वेगवेगळे व्यवसाय करतात. असं गटामार्फत आमचं एक काम चालू आहे. स्वतःच्या पायावर उभे राहण्याचा खूप मस्त प्रयत्न करतायत सगळ्या लेडीज. आत्ता महिला दिनानिमित्त मला 2-3 पुरस्कार मिळाले आहेत. त्याच्यात हिंगोलीमध्ये जे स्वातीताई मोराळे म्हणून आहेत, त्यांनी हिंगोलीमध्ये आदिवासी भागात कार्य करून समाजकार्य करतात त्यांनी सगळ्या म्हणजे 36 जिल्हे 36 पुरस्कार असा एक कार्यक्रम घेतला. त्याच्यात तेवढे पुरस्कार त्यांनी कर्तृत्व महिलाला दिले. त्याच्यात माझाही त्यांनी मलाही पुढे घेतलं आणि तिथे तो नॅशनल लेवलचा कार्यक्रम झाला. वेद फाउंडेशन म्हणून त्यांचं एक त्याच्यात ते कार्य करतात, अध्यक्ष आहेत त्याच्यानंतर अजून एक तिचा सन्मान म्हणून एक नगरमध्ये खूप मोठा कार्यक्रम झाला. श्रुती बोजा म्हणून मॅडम आहेत, त्यांनी तो कार्यक्रम घेतला, त्याच्यातही मला पुरस्कार मिळाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उमेद अभियानाअंतर्गत मला आता रविवारी जो कार्यक्रम झाला तिथे सन्मानित करण्यात आलं. तो कार्यक्रम आपले लाडके खासदार आहेत नगरचे, त्या सुजयदादा विखे पाटील यांनी तो कार्यक्रम घेतला आणि आम्हाला जवळजवळ 18 जणांचा सन्मान केला त्यांनी. खूप मोठा कार्यक्रम घेतला. तो सन्मान मिळाल्यापासून खूप जणांचे फोन वगैरे येत आहेत, भेटायला येतात सगळेजण, म्हणजे आपल्या कामाची खरी पावती मिळाल्यासारखी झाली आहे आणि त्याचा खूप मोठा आनंद आहे सगळ्या परिवारात आणि आमच्या उमेद अभियानाचं सगळ्यांचे सगळीकडे कौतुक होतंय आणि सगळ्यांचेच आभार मानायचेत मला खरंच. आमचे जे गटाचे अधिकारी आहेत जगताप सर, मोहिते सर यांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन करून इथपर्यंत आणलंय आणि हा पुरस्कार मिळाल्यापासनं जो काही कार्य जे आमचं उमेद अभियान करते त्यांचे आणि माझ्या परिवाराचे मला मनापासून आभार मानायचे. धन्यवाद सर्वांचे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.